तर मित्रांनो, मी चाललोय आता सध्या रानामध्ये. तर माझ्यासोबत आहे बरं का अनू. ए, कुठे चालली बरे? हे बरे, कुठे चालली तू? कुठं वर? हा होय, तिकडं भूत आहे, भूत आहे तिथं. तिथं कोल्हा घेऊन जातोय कोल्हा. तुला भ्या वाटत नाही का? हा, तू भेट नाही कसलीच कोल्ह्याला? हा होय बरं, इकडे बघ. कुठं चालली तू सांग, कशाला चालली? काय कशाचं बटन टाकाय चालली? पाण्याचं बटन टाकाय चालली होय. आणि तुला कॉलेज भी वाटत नाही? कॉलेज भी वाटत नाही तुला? इकडं बघ बरं, कॉलेज नाही भी वाटत तुला?
दाखव माझा फोटो.
तुझा नाही फोटो काढत मी. काय झालंय तुला? काय झालंय? हा, पडली काय तू? मग काय लागलंय गुडघ्याला तुझ्या? चल.
कुठं?
हा?
कुठं?
तू कुठं चालली? हा, इकडं कुठं? हे ते काय म्हणते तू? ही चिचर यार, तुला मारू आहे मी? माझी कॉपी करते काय? माझी कॉपी? तुला मारू आहे? ए अन्नो, ए काय म्हणते तू? तुझं आता नाव सांगतो घरी आजीला. अनु काय पण म्हणते म्हणतो. तुला मारतोच आता मी घरी गेल्यावर. तू कोणाच्या घरी आता? तू कोणाच्या घरी आता? आणि तुझं घर कुठं आहे? इकडे चल सरळ, इकडे चल. आणि चप्पल कुठं आहे तुझी?
घरी आमच्या. तुमच्या.
आणि तुमचं घर कुठं आहे अनु? हा,
दाम दाम दाम.
काय काय म्हणली?
दाम.
कुठं आहे? हा, पण वर जायचं आपल्याला, वर जायचं आहे वर, तिथं वरच्या घरी. वर घर कोणाचं आहे? कोणाचं? हे.